गूळ आणि चणे हे दोन्ही पदार्थ असे आहेत की याला सहसा कोणी नाही म्हणत नाही. हे दोन्ही पदार्थ अनेकांना खायला आवडत असतात. तसेच यामध्ये ॲनिमिया आणि पोटाशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास अनेकदा चणे आणि गूळ एकत्र खाण्याचा सल्ला हा आवर्जून दिला जातो. चण्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते आणि त्यामुळेच हे दोन्ही पदार्थ एकत्र खाण्याचा सल्ला हा दिला जातो. त्यामुळे शरीरातील प्रत्येक कमकुवतपणा हा दूर होतो. तर गूळ आणि चणे हे एकत्रित खाल्ल्याने नेमके कोणते फायदे होतात हे तुम्हाला माहीत आहे का? अर्थात माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही दररोज गूळ आणि चणे खाल्ले तर तुमचे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. पोटॅशियम मुबलक प्रमाणात असल्याने हृदयाचे आरोग्य निरोगी राहते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. तसेच शरीराचे वजन नियंत्रित ठेवते. गूळ आणि चणे एकत्रित खाल्ल्याने शरीरातील पचनक्रिया देखील सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. पुढील मुद्दा म्हणजे शरीर मजबूत होते. चणे आणि गूळ खाल्ल्याने शरीरातील सर्व प्रकारची कमजोरी दूर होण्यास मदत होते. यामुळे ॲनिमियासारखा आजार होत नाही. ज्या महिलांमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्यांना दररोज चणे आणि गूळ खाण्याचा सल्ला हा दिला जातो. पुढील मुद्दा म्हणजे हाडे मजबूत होतात. चणे आणि गूळ रोज खाल्ल्याने आपली हाडे देखील मजबूत होतात आणि त्यामुळे आपल्याला शक्ती देखील येते. पुढील आणि शेवटचा मुद्दा म्हणजे बद्धकोष्ठतेपासून सुटका. जर तुमची पचनक्रिया खराब असेल आणि तुम्हाला ॲसिडिटी त्याचबरोबर बद्धकोष्ठता यांसारखी समस्या असेल तर चणे आणि गूळ खाल्ल्याने या समस्येपासून आपल्याला सुटका मिळते. यामुळे पचनक्रिया देखील सुधारते. त्यामुळे दररोज गूळ आणि चणे यांचे एकत्रित सेवन करा आणि इतर जे काही आजार असतील त्यांच्यापासून निरोगी राहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Bureau report Gayatri Ghuge, Time Maharashtra.